नांदगाव पेठेतील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या श्री गोविंद प्रभू बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने नुकतेच जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या रक्तपेढीमध्ये रक्ताचा वाढता तुटवडा पाहता पिंपळविहीर आणि नांदगाव पेठच्या युवकांनी 42 डिग्री तापमानातही स्वइच्छेने रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यावेळेस गोविंद प्रभू संस्थेचे अध्यक्ष दिनेश धसकट, जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष दिनकर सुंदरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी विक्रम मांडकर, ऋषिकेश ठाकरे, आशिष ठाकरे, श्रीलेश ठाकरे, मंगेश वट्टी, दिनेश चौधरी, राजेंद्र मानवटकर, रोशन खंडाते, सतीश इमनाते, अक्षय चव्हाण, नितीन मोहोड, दिनेश धसकट आणि यांनी रक्तदान केले. तर जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वतीने डॉक्टर संदेश यमलवाड, डॉक्टर श्रीकांत बोरकर, कर्मचारी मिलिंद तायडे, योगेश पांझाडे, संगीता गायधने, अविनाश जाधव, गौरव वाघमारे, जयंत गावंडे, गजानन इंगळे यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी रक्तदात्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
आज नांदगाव पेठ येथे अमरावतीवरून जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्तदान करून आलेल्या पिंपळवीर वासियांचे नांदगाव पेठ जनतेच्या वतीनं मी स्वागत करतो. गेल्या अनेक वर्षापासून रक्तदान क्षेत्रात उत्तम कार्य करणाऱ्या श्री गोविंद प्रभू बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं अमरावती जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा पाहता आज पिंपळ विहीरच्या 10 कार्यकर्त्यांनी आज रक्तदान केले आणि उद्यासुद्धा 10 ते 15 कार्यकर्ते जिल्हा सामान्य रुग्णालयातल्या रक्तपेढीमध्ये रक्तदान करणार आहेत. याबद्दल मी या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
जनजागर मराठीसाठी दिनकर सुंदरकर, अमरावती.